Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आज हदगाव आणि आष्टी येथे मतदारांचा आढावा घेण्यासाठी G T V Maharashtra न्यूजची टीम पोहोचली असता मतदारांनी पुढील प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या आपण जाणून घेऊया. कामाजी अंभोरेसह मुख्य संपादक गोविंद देशमुख, डोंगरकडा.
छोटे व्यव छोटा व्यवसाय म्हणून त्यांना ओ- ओळखले जात आहे, अशा छोट्या व्यवसाय व्यवसायांकडे सुद्धा आपण आलो आहोत. काय सांगाल, हिंगोली जिल्ह्याचा खासदार कोण होईल? नागेश पाटील आष्टीकर. बाबुरावजी कदम सुद्धा बोलले जातात, त्यांची सुद्धा फार चर्चा आहे तुमच्या मतदारसंघामध्ये.
काय पण काय करता या पार्टी त्यांना मतदान देणार आहे आम्ही.
बर.
आमचं काय नागेश पाटील.
नागेश पाटील आष्टीकर. काय काय कामं केलेत आष्टीकरांनी तुमच्या या भागात आमदार असताना?
त्यांनी काहीतरी काम केले राहते, टाकलेले राहते नागे, त्यांचंही काम चांगलं आहे, पण पार्टीचे पाया त्या हे करून समजा आमचं मतदान जाणार नाही.
बरं. सोयाबीनला कापसाला भाव आहे तुमच्याकडे मिळाला?
नाही ना.
पीक विमा
विमा नाही ना तेवढं.
नाही का? त्यामुळे तुम्हाला वाटत का की बुवा खासदार झाल्याच्या बादमध्ये कापसाला मालाला भाव देतील म्हणून?
वाटत.
घरचा.
ते कसं आहे, बाबुराव तेवढं चालत नाहीत, कोणी मानत नाही त्याला इकडे, काही ओळखी नाहीत त्याच्या जास्त, कारण ते या मागच्या लोकसभेपासून ते फोकसमध्ये आले जरासे, त्याच्यानंतर काहीच नाही इकडं.
आपल्यासोबत आजोबा आहेत. काय वाटेल आजोबा तुम्हाला, कशी लढत आहे, कशी लढत होणार आहे आणि किंवा तुमची पसंती कोणाला राहील?
सांगा सांगा मोकळे
नागेश पाटील आष्टीकर. बाबुरावजी कदम यांना?
नाही.
वंचितचे बी डी चव्हाण आहेत.
नाही नाही.
फक्त नागेश पाटील आष्टीकरच, कारण हाकेच्या अंतरावर आहेत. कोणतेही काम असलं आपण त्यांच्यासोबत जास.
भाजप हे शेतकऱ्याच्या हितासाठी नाही सरकार आहे.
अच्छा, म्हणजे भारतीय जनता पक्षावर आपण नाराज आहात?
हो.
असं काय, असं का नाराजीचं कारण सांग, सा- एखादं कारण सांगसाल की बुवा नाराज आहेत?
मला तुम्ही सांगा, काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी भरपूर पैसा यायचा. हे भाजपचं सरकार आलं तेव्हापासून शेतकऱ्याची पूर्ण नाराजी.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव असेल किंवा अं, कोणत्याही प्रकारचं समजा शेतकऱ्याला जे आर्थिक मदत म्हणून जे घोषित करतात, हे भा- भारतीय जनता आपल्यापर्यंत पोहोचण्यात
नाही नाही.
नाही.
अपयशी झालेली आहे असं तुम्हाला वाटते?
हो.
आजोबा काय सांगाल, कशी लढत राहील, कोण्या नावाला पसंती राहील? नमस्कार, आज आलो आपण अं, जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत नागेश पाटील आष्टीकर यांच्या गावामध्ये. त्यांच्याच गावामध्ये आपण चर्चा करणार आहोत की वर्चस्व कुणाचं किती आणि काय अं, कोण कोणाच्या पाठीमागे राहणार, त्यांच्या गावातूनच आपण चर्चा करणार आहोत. काय नाव म्हणले आपलं काका?
सत्यनारायण बालाप्रसाद दरक.
अं, कोण असणार आहे तुमचा उमेदवार किंवा कोणाच्या पाठीमागे आपण राहणार?
आमचा उमेदवार उदय बाळासाहेब ठाकरे, नागेश पाटील आष्टीकर हे आमचे उमेदवार.
भरघोस मतानं यांना विजय मिळणार आहे. कोण्याच गोष्टी त्याला कमी नाही. विजयासाठी नंबर एक.
असं सांगलं जाते की तुमच्याच मतदारसंघामध्ये जे की विधानसभा पाठीमागे झाली त्या त्यावेळेस नागेश पाटील पाठीमागे होते आणि बाबुरावजी कदम हे दोन नंबरला होते आणि त्याच्या अगोदर आमदार सुद्धा राहिलेले आहेत तुमचे नागेश पाटील, परंतु पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर जब- जिम्मेदारी दिली की लोकसभा मतदारसंघाची. यावेळेस सुद्धा जे विधानसभेला उभे होते तेच आता लोकसभेला दोन्ही अं, दोन्ही आमने सामने आहेत.
दोन्ही दोन्ही पत्ते दोन्ही आमने सामने आहेत. पहिले दोन्ही आमने सामने होते, आता दोन्ही आमने सामने आहेत. पण आताच वरची वैशिष्ट्य असं आहे की नागेश पाटलाला अख्खा हिंगोली जिल्ह्यामध्ये ओळखू शकतं, बाबूराव पाटलाला ओळखू शकत नाही. आणि ना बाबूराव पाटील जे आहेत नागेश पाटलाचेच अं, कार्यकर्ते होते पहिले, म्हणून काहीतरी कमी जास्त असल्यानं ते तिकडे गेले.
त्यांच्या समोर प्रतिस्पर्धेमध्ये असलेले विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट काप अं, का काटलं कापलं आणि त्या बाबुरावजी कदमला ही तिकीट द्यायची वेळ का आली असेल, कशामुळे आली असेल, का तुमच्या लोक लोक
तर हेमंत पाटलानं काही काम कुठले केले नाही म्हणून त्याचं तिकीट कापल्या गेलं. म्हणून काही लोकांचं म्हणजे भाजपवाल्याचं म्हणणं होतं की बुवा हे माणूस येऊ शकत नाही, यानं कुठं काम केले नाही आणि यानं जरी काम केले असले तर हे टिकत होतं.
किती टक्के मतदान होईल तुमच्या गावातून ग्राउंड लेवल?
आमच्या गावातून नव्वद टक्के तर ऐंशी टक्के मतदान होईल, ऐंशी टक्के.
आपल्यासोबत खरं तर अ, हिंगोली जिल्हा, या हिंगोली जिल्ह्यामध्ये हदगाव आणि हिमायतनगर या मतदारसंघामध्ये आपण आज आलो आहोत आष्टी या गावामध्ये. याच गावातला उमेदवार महाविकास आघाडी आघाडीकडनं रिंगणामध्ये आहे आणि प्रतिस्पर्धेमध्ये बघितलं तर बाबुरावजी कदम सुद्धा आहेत. ग्राउंड लेवलचा हिसाब बघितला तर त्यांच्या गावामध्ये मतदान कसं होणार आहे, किती टक्के होणार आहे किंवा कोणाच्या पाठीमागं गावचे माणसं उभे आहेत, कोण्या उमेदवाराच्या, याच ठि- याच ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल आपलं नाव?
माझं नाव माधव रंगराव शिंदे आहे. मी आष्टी आमचा रहिवासी आहे. नागेश पाटील आगेश नागेश पाटील आष्टीकर हे महाआघाडीचे उमेदवार आहेत. तरी गावातील टोटल जे काही आपल्या गावातील अ, मतदान आहे, आष्टी सर्कलमध्ये जवळ जवळपास जे मतदान आहे ते नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या जे विकास पुरुष विकासाचे ध्येय घेऊन त्यांनी पुढे जाण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नांना सर्व इथून सर्कल जवळपासचा जो सर्कल आहे, आष्टी सर्कल असेल किंवा इतर जवळपासचा तानसा सर्कल असते, या सर्व परिसरातून त्यांना आहे की नाही एक नव्वद ते पंच्याण्णव टक्क्याच्या वर ही जनता प्रतिसाद देत आहे. कारण की त्यांनी जे आमदार होते वेळेस जे विकास कामे त्यांनी केलेली आहेत, जलसिंचनाचा प्रकल्प असेल, तुम्ही बघू शकता की या नदी परिसरातला जो पाण्याचा सिंचनाचा जो प्रश्न शेतकऱ्याचा होता त्यांनी व्यवस्थित हाताळलेला आहे. रोडचे प्रश्न प्रश्न असतील, बहुतांश जे जे ग्रामीण लेवलला त्यांनी सोडवलेले आहेत असं मला वाटते. ते त्यांच्या या विकासाला साथ नक्की जनता देईल असं आम्हाला वाटते.
परंतु एक किंवा दोन सर्कलनं चालणार नाही. तुमचा तालुका असेल याच्यामध्ये जवळपास अं, विदर्भातले विद नांदेड जिल्ह्यातले दोन ते तीन तालुके येतात, मराठवाड्यातले चार पाच तालुके येतात.
नाही नाही, काही विषय नाही, त्याबद्दल तुम्हाला दुमत घेता येणार नाही, कारण की सर्व जनता ही आता सध्या आताच्या परिस्थितीत ही नागेश पाटील आष्टीकर साहेबांच्याच विचाराची आहे. कारण की आपण जो पाहिलेला आहे महायुतीचा जो काही आज चाललेला प्रचार असेल किंवा त्यांची ही बोलण्याची भाषा असेल किंवा पक्ष फोडण्याची जी शैली असेल, त्यांच्याबद्दल ज्या हिंगोली मतदारसंघामध्ये जे आठ तालुके येतात त्यामध्ये रोष दिसून येत आहे. कारण की तुम्ही बी आज आजच्या घडीला प्रत्येक पत्रकार असाल, तुम्हाला पण त्यांचा अनुभव येत असेल. विकासाच्या पद्धतीनं विकास कसा होईल याबद्दलच आमचे साहेब नागेश पाटील आष्टीकर याबद्दलच बोलत आहे. कोणत्याही प्रकारची त्यांनी विरोधी पक्षनेते विरोधी पक्षाचा जो उमेदवार आहे त्याबद्दल अपशब्द कधी समाजात पसरवला नाही आणि त्यांनी आपण कसा विकास करू शकतो याचवर त्यांचा एक नाही मत चालू आहे आणि त्यांनी याच धोरणावर पुढे जाऊन त्यांनी प्रचार करत आहे. मला वाटतं की सर्कलमधले जवळपास सर्कल नाही तर आठही तालुके त्यांच्या विजयासाठी साक्षीदार होतील असे मला वाटते.
खरंच या पुरुष म्हणून असा उल्लेख केला जाईल का त्यांचा?
हा, शंभर टक्के, यात काही दुमत नाही.
बाबुरावजी कदम असं सांगतात की अ, तो माणूस एक अ, आमदार असताना निस निष्काळजीपणे म्हणजे कोणत्याच मतदारसंघामध्ये त्यांना व्यवस्थितशीर काम केलं नाही. तुमचा हदगाव असेल किंवा हिमायतनगर असेल, तर काय सांगाल बाबुरावजी कदम बद्दल?
बाबुराव कदम साहेबांना एवढंच विनंती करेन मी, कारण की त्यांना जे कामं दिले आहेत, त्यांनी जे काम ते त्यांच्या कामं केले त्यांनी, ते कामं कुणी आणले हे त्यांनी स्पष्ट करावे. आमचं म्हणणं त्यांना यायचं आहे की नागेश पाटाला तुम्ही विकास पुरुष मानत ना, तर तुम्ही कामं कुठून आणले हे स्पष्ट करावं त्यांनी, असं मला वाटते.
कोणाचा आवाज जास्त वाढेल, ठाकरे का शिंदे?
ऑफकोर्स ठाकरेचाच वाढणार,
आ- का वाढणार, कशाबद्दल, काय कारण असेल?
कारण की जनता त्यांच्याशी सोबत आहे, त्यांच्या विकासा सोबत आहे. कारण की तुम्ही कोरोना काळात जी पाहिलेलं आहे, त्यांची नीती पाहिलेली आहे, नीती स्पष्ट आहे, विकासाचीच नीती आहे. त्यामुळं सर्व जनता ही महाराष्ट्र पण त्यांच्याच विकासाला साथ देईल असं मला वाटते.
परंतु पक्षही चोरला आणि बाणही चोरला, तरी पण उद्धव ठाकरेच्या पाठीमागे राहायचं कारण?
हा हा स्पष्ट स्पष्ट आहे ना, पक्ष चोरला किंवा चिन्ह चोरलं म्हणजे तुम्ही माणसाच्या या महाराष्ट्रामधल्या जेवढ्या जनतेला माहीत आहे, एक छोट्याशा छोट्याशा बालकाला सुद्धा माहीत आहे, ही ठाकरेची सेना म्हणजे कोणाची सेना ही ठाकरेची सेना आहे. हे थोड्या वेळासाठी त्यांनी आपल्या वैयक्तिक लाभासाठी जो पक्ष फोडला, यात सर्व समाजाला, सर्व महाराष्ट्रीयन लोकांना माहीत आहे की ठाकरेचे निष्ठा असणारा शिवसैनिक हे ठाकरेचीच राहील असं मला वाटतं.
खरं तर ह्या होत्या अ, हदगाव मतदारसंघातील आष्टी या गावच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्यात. विजय आमचाच आणि गुलालही आमच्याच माथी पडणार असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन जाधवसह कामा जांभुरे, G T V news, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.
प्रत्येक सर्कलमध्ये जरी.
हम्म सर्कलमध्ये नाही, तालुक्यात, तालुका वाईज सर्कलमध्ये. आता समजा तुमचं हे आष्टी circle.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.